नमस्कार, मी ऐश्वर्या हटवार लोकनिर्धार चॅनलमध्ये स्वागत करते. इन्कम टॅक्स स्लॅबमध्ये मोठे बदल. नवीन कर रचनेत तीन ते सात लाखांपर्यंतच्या उत्पन्नावर पाच टक्के टॅक्स, स्टँडर्ड डिडक्शन पन्नास हजारांवरून पंच्याहत्तर हजार. मध्यम वर्गाला फायदा देत भविष्याचा वेध घेणारा अर्थसंकल्प, देवेंद्र फडणवीसांकडून अर्थसंकल्पाचे केले कौतुक. वादग्रस्त आयएएस अधिकारी पूजा खेडकर not reachable, Pune पोलिसांनी दोन वेळा नोटीस बजावून देखील खेडकर गैरहजर. दिल्लीचे बूट चाटणारे घटनाबाह्य सरकार बसलंय, तोपर्यंत Maharashtra वर अन्याय सुरूच राहणार, अर्थसंकल्पावरून उद्धव ठाकरेंची केंद्र आणि राज्य सरकारवर टीका. पेपर लीक संदर्भात ठोस पुराव्याशिवाय नीट-यूजीची फेरपरीक्षा होणार नाही, सुप्रीम कोर्टाचा महत्त्वाचा निर्णय. वीस लाख विद्यार्थ्यांना आम्ही त्रास देऊ शकत नाही, कोर्टाचा निर्वाळा.